दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय संविधानाचे निर्माते आणि आधुनिक भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, परिवर्तन चळवळीतील सर्व महापुरुष महामाता यांच्या विचारांना आणि कार्याला अभिवादन करून आज आपण थोडं थोडं शांत राहूया. मी अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहे, जो आपला अस्मितेचा विषय आहे. मूकनायक या वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना पहिलं मी शुभेच्छा देतो. आज आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम या संस्थेच्या माध्यमातून मूकनायक या वृत्तपत्राचा वर्धापन दिन आणि भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केले. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तमराव वानखेडे, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले तथागत भगवान गौतम बुद्धांचा विचार जगामध्ये पोहोचवणारे गगनजी मलिक साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्रातील नाही तर भारताचा शाहिरी आवाज राहुलजी अन्वीकर सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बुलढाणा जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते देवाभाऊ हिवराळे, पोपटजी कांबळे, जितरत्न पटाईक आणि या कार्यक्रमाचं नियोजन करणारे आमचे प्रकाश सरदार साहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मूकनायक हे वृत्तपत्र काढलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र का काढलं? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी 27 जानेवारी 1919 साली साऊथ बरो कमिशनला एक मेमोरँडम दिलं होतं, एक निवेदन दिलं होतं. निवेदन यासाठी दिलं होतं का ब्रिटिश सरकारने हिंदू, मुस्लिम, शीख, पारशी, अँग्लो इंडियन यांना मतांचा अधिकार दिला होता, परंतु तो अधिकार अस्पृश्य अनटचेबिलिटी समाजासाठी दिला नव्हता. आणि हा अधिकार मिळावा म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला अस्पृश्य लोकांना मतांचा अधिकार मिळाला पाहिजे, आमच्या लोकसंख्येप्रमाणे मतदारसंघ मिळाले पाहिजे, आम्हाला निवडणूक लढवता आली पाहिजे आणि आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून प्रशासनात जाता आलं पाहिजे, असं निवेदन बाबासाहेबांनी दिलं.
बाबासाहेबांनी निवेदन दिलं, परंतु ते निवेदन दिल्यानंतर बाबासाहेबांनी त्या काळातली जी तथाकथित पत्रकार होते, ते वृत्तपत्र होते, त्यांना सगळ्यांनाही आपलं निवेदन दिलं आणि सांगितलं का प्रसिद्ध करा, परंतु एकानेही सुद्धा प्रसिद्ध केलं नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जसं एखादा पक्षी आहे, पक्षी हा उडतो, जर पक्षी उडतो जर पण पक्षाला पंखच नसेल तर तो उडू शकत नाही. आणि म्हणून एखाद्या चळवळीला जर वृत्तपत्र नसेल तर ती चळवळी त्या पक्षाप्रमाणे असेल. आणि म्हणून बाबासाहेबांनी 31 जानेवारी 1920 साली मूकनायक हे वृत्तपत्र काढलं आणि त्या वृत्तपत्राच्या माध्यमातून बाबासाहेबांना मुक्यांचं नायक झाले. आपण बाबासाहेबांना इतिहासतज्ञ म्हणतो, मानसशास्त्रज्ञ तज्ञ म्हणतो, समाजशास्त्री म्हणतो, कायदे पंडित म्हणतो. बाबासाहेबांना आपण विशेष नावं देतो, पण बाबासाहेबांनी आपल्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात ही पत्रकारितेतून केली. बाबासाहेब हे जगातील सर्वात मोठे पहिले पत्रकार आहेत, हे आपण सांगत नाही. त्यांनी नाही सांगितलं, त्यांनी सांगितलं नाही बाबासाहेब पत्रकार आहेत. आपण बाबासाहेब मोठे पत्रकार हे आपण सांगायला पाहिजे, कारण मूकनायकच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या ज्या वर्ण व्यवस्था होती, इथली जी जाती व्यवस्था होती, त्या व्यवस्थेला बाबासाहेबांनी फोडून काढलं. बाबासाहेबांनी 1927 साली 14 टळ्याचा संघर्ष सुरू करायचा होता, त्याआधी बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत वृत्तपत्र काढलं. बघा, लक्षात घ्या, बाबासाहेबांना गोलमेज परिषदेला जायचं होतं तेव्हा बाबासाहेबांनी 1930 साली काय काढलं? जनता. आणि त्यानंतर बाबासाहेबांचं त्या जनताचं नाव झालं प्रबुद्ध भारत. ही बाबासाहेबांची पत्रकारिता आहे. बाबासाहेबांनी बहिष्कृत भारतामध्ये जे अग्रलेख लिहिले, बाबासाहेबांनी मूकनायकमध्ये जे अग्रलेख लिहिले, जर ते आज वाचलं तर त्या काळामध्ये कुठलंही संरक्षण नसता बाबासाहेबांनी ह्या व्यवस्थेला जे फोडून काढलं ते आपल्याला कळतं. आणि म्हणून बाबासाहेबांच्या नावाने ही पत्रकारिता आहे. आपली जबाबदारी आहे, तुमची आणि माझी जबाबदारी आहे. राहुल दादांनी सांगितलं की पत्रकार पंचायत समिती, जिल्हा परिषद, SP office, rationing office. मी 30 वर्ष, 30 काय 40 वर्ष पत्रकारिता करतोय.
म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही विषयावर लिहिलं नसेल ते मी 40 वर्ष, पण मी अजूनही मला माहीत नाही का जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि SDO office किंवा पोलीस अधीक्षक ऑफिस. पैसे कमवण्याचे अनेक मार्ग असतात, परंतु चुकीच्या मार्गाने पैसे कमवायचे नाही. जोपर्यंत तुमच्याकडे स्वाभिमान असेल, बघा लेखणी हे खूप मोठं हत्यार आहे. आज पत्रकार म्हणले का त्यांनी सांगितलं ते, कारण ते अनुभवून बोलतोय. पत्रकार म्हणले का ते राजकीय नेते लोक म्हणतात अरे आली ही, म्हणजे पैसे घ्यायला आली लोक. अशा प्रकारची पत्रकारितेची आज व्याख्या. आणि मी तुम्हाला विनंती करतो, बघा मला तर किती लोकांनी वाचलं, मी लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सम्राट, पुण्यनगरी, सामना, महाराष्ट्र टाइम्स, असं महाराष्ट्रातलं कुठलंही वृत्तपत्र नाही का त्याच्यामध्ये मी स्तंभलेखन लिहिलं नाही. आणि हे लिहित असताना ह्या वर्तमानपत्रातून मानधन घेत दिलं जातं. मी आयुष्यात एकही वर्तमानपत्रातून मी मानधन स्वीकारलं नाही, कारण आपला स्वाभिमान आपला जिवंत ठेवायचा आहे. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, एक पत्रकार काय काम करू शकतो बघा. ही जर हे जर गहाण ठेवलं नाही ना, माझा उल्लेख केला म्हणून मला सांगायचा विषय, एक वर्तमानपत्राचा पत्रकार आणि बाबासाहेबांचं संविधान काय करू शकतं मी फक्त 5 ते 10 मिनिटं सांगणार आहे. बघा, भीमा कोरेगाव किती लोकांनी बघितलंय? एवढ्याच लोकांनी बघितलंय. भीमा कोरेगावला जे अतिक्रमण झाले हे किती लोकांना माहिती आहे? 3 लोकांना माहिती आहे. भीमा कोरेगावचा विजयस्तंभ हा आपला नाही, किती लोकांना माहिती आहे? कुणालाच माहित नाही. भीमा कोरेगावच्या कार्यक्रमासाठी परवानगी घ्यावी लागते, कोण घेत आहे कोणालाच माहित नाही. कोणालाच माहित नाही की हा ऐतिहासिक आपल्या पूर्वजांच्या अस्मितेचा विजयस्तंभावर मालकी दुसऱ्याची आहे, कोणालाच माहित नाहीये. काय करतो आपला आंबेडकरी चळवळ?
हो, हा बंद पडते ना, बंद पडते ना हा.
बांधवांनो, 1 जानेवारी 1818 भीमा कोरेगावला युद्ध झालं
बंद पडला.
आणि युद्ध झाल्यानंतर
हो, बंद पडला.
1824 ला तो विजयस्तंभ उभा केला. लक्षात घ्या, सगळा इतिहास लक्षात घ्या.